अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. आपण वर्षभरात गुरुच्या सानिध्यात राहून जो ज्ञान प्राप्त केला त्याचे अनुकरण करून आपली सेवा गुरुचरणी अर्पण करण्याचा व गुरूंच्या कृपा आशीर्वादास पात्र राहण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस. आणि त्याचबरोबर दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतो, तो प्रदोष काळात केली जाते. तर प्रदोष काळ म्हणजे काय? सायंकाळी दिवे लागण्याची जी वेळ आहे तिला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर पौर्णिमा बघा ही बुधवारी दिनांक 6 तारखेला म्हणजेच उद्या उत्तर रात्री 1:37 सुरू होणार आहे आणि गुरुवारी 10 तारखेला रात्री 2:07 पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे बघा जे कोणी दर महिन्याचं पौर्णिमेची सत्यनारायण करतं त्यांनी सत्यनारायणाची पूजा ही गुरुवारीच करायची आहे, प्रदोष काळात करायची आहे. तर या दिवशी स्वामींच्या सेवेसोबत गुरुबळ मजबूत होण्यासाठी कोणत्या सेवा कराव्यात त्याच या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात आधी बघा गुरुपौर्णिमा सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यातल्या त्यात जर गुरुवार आहे बघा आणि गुरुपौर्णिमा आहे, पिवळे वस्त्र परिधान केलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे बघा, अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ज्या बघा स्वामी भक्तांनी 21 दिवसांची 21 दिवसांचं किंवा 11 दिवसांचं 7 दिवसांची श्री स्वामी चरित्र सारामृताची सेवा सुरू केली होती त्याची सांगता त्यांना या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. अगदी साधी सोपी आहे. तर सकाळी बघा स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, जे काही तुमच्याकडे असेल तर मूर्ती असेल तर सर्वात आधी अभिषेक करून घ्या. त्यानंतर त्यांच्या बघा आवडीच्या गोष्टी त्यांना अर्पण करायच्या आहे. फुलं, धूप, दीप दाखवायचा आहे आणि जे काही घरात तुम्ही बनवलं आहे त्याचा गोड नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. अगदीच बघा दूध साखर दाखवलं तरी चालेल. त्याचबरोबर बघा गुरुपौर्णिमेनिमित्तानं श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ आवर्जून करायचा आहे. कितीही कामं असू द्या तरी कितीही अडचणी असल्या तरी देखील त्या थोड्याशा बाजूला ठेवून तुम्हाला या दिवशी बघा गुरु स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथात आवर्जून पारायण करायचं आहे. बघा यामध्ये 1 ते 21 अध्याय आहे. हा संपूर्ण पाठ म्हणजेच हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला या दिवशी पठण करायचा आहे. अगदी ही सेवा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे त्या वेळेत करू नका. त्यानंतर आरती करा, नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर गुरुपद दिवसभरात कधीही घेऊ शकता, परंतु त्यातल्या त्यात सकाळी गुरुपद घेता आलं तर अतिशय उत्तम. श्री स्वामी चरित्र सारामृत बघा याचा एक पाठ, त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर बघा तारक मंत्र तुम्ही 11 वेळा या दिवशी पठण करू शकता. त्यानंतर सर्वात सुंदर सेवा दत्त महाराजांची म्हणजेच दत्त बावन्नी तुम्ही या दिवशी 30 बघा पठण करू शकता. श्रीसुक्त आहे, घोर कष्ट धारण स्तोत्राचं पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र आहे. अगदी काहीच नाही झालं बघा, काही शक्य नसेल तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा आवर्जून पाठ करा. बघा अवघा तुम्हाला 1 ते 1.5 तास लागणार आहे, तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे, कारण हा ग्रंथ दिव्य ग्रंथ आहे. त्याचे बघा अनेक असे अनुभव आहेत. गुरुबळ मजबूत होण्यासाठी बघा गुरुबळ मजबूत कधी होतं तर अतिशय बघा निस्वार्थ तुम्ही गुरुची सेवा केल्यानं निसंकोचपणे सेवा करायची आहे. मग कितीही अडचणी संकटे येऊ द्यात तरी देखील ही सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर उपाय देखील करायचे आहे. तर गुरुबळ वाढवण्यासाठी दान करणं आणि सेवा करणं ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. दान काय करावं तर बघा यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल, तुम्ही आता बघा पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्ही रेनकोट दान करू शकता, एखाद्या गरिबाला तुम्ही छत्री दान करू शकता, चप्पल दान करू शकता. त्याचबरोबर अन्न बघा तुम्ही अन्न म्हणून तुम्ही काही शिजवलेलं अन्न दान करू शकता, अगदी फळं दान करू शकता, आर्थिक मदत करू शकता. या दान यथाशक्ती जे शक्य होईल त्याचं दान आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर बघा कमळगठ्ठ्याची माळ ठेवून त्यावर विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 1 वेळा, स्वामी महाराजांचा बघा तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कुंकुमार्चन सेवा आवर्जून करू शकता. विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करू शकता. नवार्णव मंत्र बघा तुम्हाला जितकी सेवा जमेल ना तितकी सेवा करायची आहे. हा खूप खास दिवस आहे आणि या दिवशी जितकी तुम्ही सेवा कराल त्याचा फायदा, त्याचं फळ जे आहे तितकंच अधिक प्राप्त होणार आहे. बघा मनुष्य आहोत, प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही अडचणी ह्या आहेतच, मानसिक आहे, शारीरिक आहे, अगदी आर्थिक असू द्या, कुठल्याही असू द्या, परंतु सेवा करायला चुकवू नका. बघा या सेवेनं तुमचं आयुष्य कसं बदलून जाईल ते तुमचं तुम्हालाही समजणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.